नमस्कार मंडळी, ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं नुकतंच निधन झालं आहे. त्यावेळी त्या एकोणसत्तर वर्षाच्या होत्या. एक उत्तम अभिनेत्री म्हणून त्यांची ओळख होती. आपण त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीबाबत जाणून घेऊया. ज्योती चांदेकर यांची कारकीर्द खूपच संघर्षमय राहिली आहे. लहान वयातच ज्योती यांनी नाटकातून अभिनय करण्यास सुरुवात केली. काही मराठी नाटकांमधून त्यांनी काम केलं. एकोणावीसशे एकोणसत्तर साली त्यांनी बालकलाकार भूमिका निभावली.
म्हणून
त्यानंतर त्यांनी मिसेस आमदार, सुंदर मी होणार सौभाग्यवती अशा अनेक नाटकांमधून काम केलं. त्यांनी उंबरठा, ढोलकी, मी सिंधुताई सपकाळ, श्यामची आई अशा अनेक चित्रपटांमधून ज्योतिताई यांनी काम केलं. त्यानंतर त्यांचं लग्न रणजित पंडित यांच्यासोबत झालं. त्यांना तेजस्विनी आणि पौर्णिमा या दोन मुली आहेत. लग्नानंतर नवऱ्याच्या पाठिंब्याने त्यांनी नाटकांमध्ये काम करणं सुरूच ठेवलं. त्यांनी लग्नानंतर नाव बदलू नये असा त्यांच्या पतीचा सल्ला होता. त्यामुळे त्यांनी इंडस्ट्रीत काम करताना त्यांचं नाव कायम ठेवलं. पण नाटकाच्या दौऱ्यादरम्यान त्या दोन्ही मुलींना घेऊन प्रवास करायच्या. त्यांचे होणारे हाल त्यांच्या पतीला पाहवले नाही, म्हणून त्यांनी ज्योतिताईंना अभिनय क्षेत्रात कारकीर्द चालू ठेवण्याचा सल्ला दिला. त्यांनी स्वतःची नोकरी सोडली आणि मुलींचा सांभाळ करण्याचा निर्णय घेतला.
पण
एक काळ असा होता की ज्योती यांचे नाट्यप्रयोग बंद पडले. त्यामुळे ज्योती यांच्याकडे काहीच पैसे नव्हते. तेव्हा त्यांच्या मुलींवर बिस्किट आणि पाणी खाऊन राहण्याची वेळ आली होती. तरीही त्या खचल्या नाहीत. त्यांनी त्यांचं काम करणं सुरूच ठेवलं. मुलींनाही त्यांनी हळूहळू त्यांच्या मुलींनीही हळूहळू छोट्या मोठ्या नोकऱ्या करण्यास सुरुवात केली. तेजस्विनीने मराठी अभिनय इंडस्ट्रीमध्ये अभिनेत्री म्हणून काम करण्यास सुरुवात केली. तेजस्विनी आणि ज्योती यांनी सिंधुताई सपकाळ या चित्रपटातून एकत्र काम केले आणि त्यांचा सिनेमा खूपच गाजला. त्यासाठी त्यांना पुरस्कार देखील मिळाला. आता सध्या ठरलं तर मग मालिकेतून ज्योती चांदेकर ह्या पूर्णा आजींची भूमिका साकारत होत्या. त्यांची ही भूमिका खूपच लोकप्रिय ठरली. ज्योती चांदेकर यांना आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.